मुंबईत काळाचौकी इथल्या अभ्युदयनगर म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकासाची निविदा प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रशासनाला दिले आहेत. यामुळे आता अभ्युदयनगर म्हाडा वसाहत पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. विधान परिषद सदस्य प्रवीण दरेकर यांच्या निवेदनाच्या अनुषंगानं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काल बैठक घेतली, त्यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. बैठकीत उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रकल्पातील रहिवाशांच्या मागण्या जाणून घेतल्या. अभ्युदयनगर म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकास प्रकल्पाची निविदा काढताना त्यामध्ये सदनिकेचं क्षेत्रफळ हे सहाशे पस्तीस चौरस फुटापेक्षा अधिक असावं, भविष्याच्या दृष्टीनं सदनिका धारकाला चारचाकी वाहनं पार्किंग असावी, सदनिकेची किंमत खुल्या बाजारभावानुसार असावी अशा अटी समाविष्ट करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शासनाच्या उच्चाधिकार समितीची मान्यता घेऊन पुनर्विकास प्रकल्पाची निविदा लवकरात लवकर काढा असे निर्देश देखील फडणवीस यांनी दिले आहेत.